विशालगडावरील झालेल्या प्रकाराचा इंस्टाग्रामवर वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल केल्याने जालन्यात मुस्लिम समाजाचा जमाव पोलीस ठाण्यात दाखल. जमावाकडून व्हिडिओ अपलोड करणाऱ्या तरुणावर कारवाई करण्याची मागणी. विशालगडावरील झालेल्या प्रकाराचा व्हिडिओ इंस्टाग्राम या सोशल मीडियावर व्हायरल करून त्यावर दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी वादग्रस्त पोस्ट व्हायरल केल्याने जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणात जमाव झाला असून या जमावाकडून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या तरुणावर कठोर कारवाई करण्यात यावी. सदरील तरुणांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी त्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करावी अशी मागणी केली जात आहे. अचानक पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणात जमाव जमून आल्याने एकच गोंधळ उडाला आहे. पोलिसांनी जमावाला शांत करण्याचं आवाहन करत कायदेशीर कारवाई केल्या जाईल असं आश्वासनही देत जमावाला घरी जाण्याचे आवाहन केले आहे. मात्र जोपर्यंत कारवाई केल्या जात नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही अशी मागणी या जमावाकडून केल्या जात आहे. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केला असून या तरुणाचा शोध पोलिसांकडून केला जात असल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी धाव घेतली. सदर बाजार पोलिसात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला.
जमावबंदी आदेश का उल्लंघन है. कलेक्टर साहेबांनी जमावबंदी आदेश जाहीर केलेला आहे. त्या जमावबंदी आदेशाचं आपण इथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकत्र येऊन उल्लंघन करत आहात याची मी तुम्हाला जाणीव करून देत आहे. आपण या ठिकाणाहून पाच मिनिटात निघून जावे. आपल्या समाजाचे जे जबाबदार लोक आहेत ते इथे थांबलेले आहेत. चार ते पाच लोक इथे थांबलेले आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर योग्य ती कायदेशीर कारवाई कायद्याप्रमाणे केली जाईल याचं मी आश्वासन आपल्याला देतो. परंतु आता आपण इथून निघून जावं, कारण आपण इथून एवढ्या मोठ्या प्रमाणावर जमा होणं हे माननीय जिल्हा दंडाधिकारी यांच्या जमावबंदी आदेशाचं उल्लंघन आहे. त्यावरून आपल्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते याची आपल्याला कल्पना असेलच. नसेल तर मी सांगतो की माननीय जिल्हाधिकारी यांचे जमावबंदी आदेश आहेत. आपण इथून त्या आदेशाचं पालन करून तात्काळ निघून जावे. आपणास मी दुसरी वॉर्निंग देत आहे. तिसऱ्या वॉर्निंग नंतर मी गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू करेल आपल्यावर सुद्धा.